दहापैकी दोन पोरं असे म्हणते की आता लग्नच करायचं नाही. आता सगळ्या प्रॉब्लेम असते की लव्ह मॅरेज केली किंवा इंटरकास्टमध्ये दुसऱ्या जातीमध्ये लव्ह मॅरेज केली तर भावकी टाकून देते.
आता पोरी तशा निघल्या ना आताच्या.
आणि गाव खेड्यामध्ये असं असतं की भावकीशिवाय माणूस राहू शकत नाही.
हा, घरच्यावर लग्न पसंत पाहिजे.
तसं पाहिजे घरच्यावर.
मग घरचे मुलांना केलेलं नाही जात.
आणि मुलांनी केलेलं नाही जमत समज, मुला मुलींना केलेलं ते जमत नाही. मग जेव्हा नवरा आला का तेव्हा त्याला मारलं समज त्या दोघांनी मिळून.
बर दोघांना मिळून.
आणि जो ड्रम असतो का ड्रममध्ये टाकलं आणि त्याच्यातून सिमेंट टाकलं.
बया.
तर आता तुला काय वाटतं की आता काय करायला पाहिजे आता पसंती?
आता तर वाटतं तुमच्या पसंती तुमच्याच मनानं करा बाबा.
नमस्कार मंडळी, मी वैभव सराटे पाटील के जालनाकर वैभव. तर आजचा ब्लॉग खूपच स्पेशल होणार आहे. त्याचं कारण म्हणजे आईसोबत काही डिस्कशन करणार आहे आपण, चर्चा करणार आहोत की लव्ह मॅरेज चांगलं आहे की अरेंज मॅरेज. आणि अरेंज मॅरेजमध्ये आता रिसेंटली तुम्ही काही बातम्या ऐकल्या असेल की खूप सारे म्हणजे नवऱ्याचे मर्डर वगैरे झालेले, हनुमान हनीमूनला गेले तिकडे मर्डर झाला. तर त्या टाईपचं आपण मी थोडंफार चर्चा करू, कारण आई नेहमी म्हणते की arrange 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 marriage वगैरे चांगली असते. तर मी आता कन्व्हिन्स करतो तिला की लव्ह मॅरेज का चांगली आहे, कारण अरेंज मॅरेज खूप रिस्की असतं. तर त्या टाईपनं थोडंफार डिस्कशन करू, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तिचं रिॲक्शन काय असतं आपण कन्व्हिन्स करण्याचा मी प्रयत्न करतो, शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी सिंगल आहे, तर माझ्यासाठी तर काय नाही, फक्त डिस्कशन करणार आहे सोबत. सो असं काही मला टार्गेट करू नका की मी माझ्यासाठीच बोलत आहे, मी सिंगल आहे हे लक्षात ठेवा फक्त. तर नमस्कार पाहुणे.
नमस्कार.
<laughs> तर आईसोबत खूप जास्त म्हणजे व्हिडिओ काढलेले आपण, आणि आता कॅमेऱ्यासमोर बोलू पण शकते, आणि एवढं आम्ही फ्रेंडली झालो की आम्ही कोणत्या पण टॉपिकवर बोलतो आता. तर आता मी आता एक असंच बघत होतो मी बातम्या वगैरे, तर जाऊ दे, सगळ्यात पहिलं आपण विषय काढू की लग्नाचा विषय काय आहे तुझा? <laughs> तुला काय वाटतं लग्न कसं व्हायला पाहिजे, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
अरेंज मॅरेज म्हणते का लग्न?
म्हणजे लव्ह मॅरेज म्हणजे असे जे अगोदर ओळखीते मुलगा मुलगी, आणि अरेंज मॅरेजमध्ये कसं राहतं जे आतापर्यंत आपल्या पाहुण्यामध्ये होते सगळे, म्हणजे घरचे बघते, घरचे पसंत करते, घरचेच लावून देते,
घरच्यावर लग्न पसंत पाहिजे.
तसं पाहिजे घरच्यावर.
मग घरचे मुलांना केलेलं नाही जात.
आणि मुलांनी केलेलं नाही जमत समज, मुला मुलींना केलेलं ते जमत नाही. आता असंच अरेंज मॅरेज, आता मी दोन चार बातम्या ऐकल्या तशा गेल्या पाच वर्षामध्ये सातशे आठशे लोक समज झालेलं ते सातशे आठशे लोकांसोबत काय झालं, घरच्यांनी लग्न लावून दिले आणि मग ते फिरायला गेले. आता एक सांगतो मी, एक केस जशी होती की घरच्यांनी लग्न लावून दिलं, अरेंज मॅरेज केलं आणि ते गेले फिरायला समज. लग्न झाल्यावर आपले लोक कसे जाते पंढरपूरला तुळजापूरला, तसे ते लोक जाते दुसऱ्या याच्यात राज राज्यामध्ये लांब लांब फिरायला हनीमूनला.
हं.
तर तिथे गेले आणि जो नवरा आहे का त्या मुलीचा अगोदर एक बी एफ होता, बॉयफ्रेंड होता अगोदर एक, म्हणजे अगोदरच होतं तिचं कोणतरी, तिचं लग्न झालं, मग ते मनाविरुद्ध झालं असेल किंवा घरच्याच्या प्रेशरमध्ये झालं, ते गेले मग तिकडं फिरायला लांब, तिकडे गेले आणि तिचा जो अगोदरचा होता का तो तिकडं आला आणि ते नवऱ्याला तिथं मारला समज, आणि ते तिकडंच समज, मग ते पकडले ते, मग त्यांना जेल वगैरे झाली.
हां. बया.
त्याच्यामध्ये असं होतं की घरच्यांनी लग्न लावून दिलं होतं, ते मुलाला माहीत नाही मुलगी कशी आहे, मुलीला माहीत नाही मुलगा कसा आहे. आणि
घरच्यांना लावून लग्न दिलं म्हणून तसं झालं का?
घरच्यांनी तिला अगोदर कोणतरी आवडत असेल, पण मग तिनं म्हणितलं असेल तर घरचे थोडीच तू म्हणली ना की तसं जमत नाही, तर मग ते तसं त्या प्रकारे तो गेला.
आणि मग तिने मनाचं ना तसं. हो.
दुसरी केस अशी झाली की नवरा काहीतरी जॉब करीत होता आणि तो जात होता दुसरीकडे न म्हणजे जॉबसाठी. मग ती बायको दुसऱ्यासोबत समज झालं त्यांचं, ते अफेअर चालू झालं. मग जेव्हा नवरा आला का तेव्हा त्याला मारलं समज त्या दोघांनी मिळून.
बर दोघांना मिळून.
आणि जो ड्रम असतो का, ड्रममध्ये टाकलं आणि त्याच्यातून सिमेंट टाकलं आणि मग सिमेंट वगैरे टाकलं.
बया.
त्याच्यानंतर तिची जी लहान मुलगी होती तीन चार वर्ष, तिनं सांगितलं की तिथं पप्पा आहे, तिथं पप्पा आहे.
बया.
मग ते पकडले त्या पद्धतीनं समज ते पकडले. त्याच्यानंतर हे पण अरेंज मॅरेज होतं, घरच्याच्या मनावर झालेलं.
हम्म.
म्हणजे घरचे असे म्हणले, घरच्याच्या मनावर जसं की मुलगी म्हणले असं ना अगोदर मला आवडतो, तेव्हा घरचे नाही म्हण.
हो मग तिने म्हणायचं ना आई वडिलाला, मला तेच ना करायचा नवरा का काही.
हा तर मग तर तसं झालं ना. आता तू जशी म्हणली होती सुरुवातीला की नाही जमत, <laughs> तसे ते पण म्हणले असं.
हो नाही जमत. हो.
मग त्या पद्धतीनं त्यांनी समज लग्न केलं अरेंज मॅरेजमध्ये आणि ते मग त्या मुलाच्या जीवावर आलं. तर आता तुला काय वाटतं की आता काय करायला पाहिजे? आता पसंती <laughs>
आता तर वाटतं तुमच्या पसंती तुमच्याच मनानं करा बाबा.
एक तर आमचं असं झालं की आता आम्हाला करू का नाही करू.
आता तर आताच्या मुली अशा आहेत, आपल्या मनानंच काही बिन करतात, सास सासऱ्याला विचारित नाही काय नाही, आई वडिलाला विचारित नाही.
आता अरेंज मॅरेजमध्ये अरेंज मॅरेजमध्ये असं झालं की
पसंत पडला की लगेच केला, लगेच सोडून द्याला.
अरेंज थांब ना, अरेंज मॅरेजमध्ये असं झालं की लग्न करते आणि मुला सहसा जास्त असतं की त्यांचं अगोदर काही ना काही असतं मुलीचं. मग मुल ते काय प्लॅन करते की मुलाला मारायचं करते जास्त करून.
हो.
म्हणजे आता जास्त नाही करत पण थोडेफार केस येते समोर. आणि दुसरं कसं असतं की जे अगोदरच ओळखीचे असते लग्ना अगोदर, मग दोन्ही फॅमिली त्यांच्या राजी होते, मग ते एकत्र होऊन लग्न करते, ते पण चांगले राहते. आणि जास्त करून काय होतं, डिवोर्स होतो त्यांचा आणि मुलाची प्रॉपर्टी जाते अर्धी. तर ते पण एक धोकादायक आहे. दोन्ही पण धोक्यात झालं. त्याच्यामुळे आता लग्न करावं का नाही तो पण प्रश्न मोठा आहे.
मग आता अवघडच झालं, आता काय तसंच राहायचं बिगर लग्नाचं.
आता जे दहापैकी दोन पोरं असे म्हणते की आता लग्नच करायचं नाही. आता सगळ्या पोरी डेंजर निघायला लागल्या.
आता पोरी तशा निघल्या ना आताच्या. आताच्या पोरीलेच अवघड आहे, शिक्षण झाले भरपूर आणि मोबाईल निघली होती तिसरी.
आणि मला हे कळत नाही आणि मला हे कळत नाही की आता सपोज मी आता प्रॉपर्टी कमवली ती चोवीस वर्षापर्यंत किंवा आमच्या घरच्यांनी कोणी पण प्रॉपर्टी कमवली चोवीस पंचवीस लग्न होईपर्यंत, तिथून लग्न झालं, मुलीनं जरी सहा महिने राहिली आणि तिने डिवोर्स दिला तर तिला अर्धी प्रॉपर्टी जाते. मग तिचा एक रुपयाचं पण त्याच्यामध्ये काही नसतं इन्व्हेस्टमेंट, तरी पण तिला प्रॉपर्टी कशामुळे द्यायला मला पण नाही कळत.
हो. काहीच नसतं.
ते आता ते कोर्टाकडून ऑर्डर डायरेक्ट
हा तिला देणंच लागती, लग्न झालेलं आहे.
देणं लागते, पण ती अशी लिमिटमध्ये देणं लागते ना, नाही तर मग महिन्याला कितीतरी लाख रुपये देणं लागते असे चालू.
हो.
मोठाले हिरो झाले तर त्यांना तर करोडमध्ये देणं लागते.
हो बा.
फक्त पूर्ण सुरुवातीपासून लॉसमध्येच कार्यक्रम येतो. तर तुला काय वाटतं की सगळ्यात सेफ कोणतं आहे का? आईबापाने जर बघितली मुलगा मुलगी किंवा जर स्वतः पसंत केली, कारण आता आईबापांनी बघितली ना असं काही कुठं झाले तर शेवटी दोष आईबापाला देते.
आई वडिलालाच लागतो.
आणि जर आता सपोज मी बघितली, मला आवडते ती, मग तुम्ही मला मला टार्गेट करसान, तुमच्यावर येणार नाही काही.
हो, मग तसंच होतं.
तर मग तुला कसं वाटतं की काय करायला पाहिजे, आवडीचं करायला पाहिजे का मायबापाच्या विचार करायला?
आता काय असं म्हणल्यावर आता तुम्ही तुमच्या मनानंच करा बाबा.
हां, आणि एक दुसरं एक आहे की आजकाल समज दुसऱ्या जातीचे करायला लागले, पण त्याचं काय म्हणणं आहे?
दुसऱ्या जातीच्या कशा आपल्या मराठ्याला मराठीच पाहिजे ना.
हा, पण आता भरपूर लोक मग ज्याला आवडत नाही मग ते पळून जाते, काही काही कुठं नाही करते.
मग मग पळून जात्यात दुसऱ्या जातीची करा तर भावकी टाकून देते.
ते सगळ्यात मोठं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आता आमच्या इकडे गावाकडे जो आता आता जे मिडल क्लास लोक आहे, ज्यांचे प्रॉपर्टी खूप कमीमध्ये आहे, त्यांना एक प्रॉब्लेम असते की लव्ह मॅरेज केली किंवा इंटरकास्टमध्ये दुसऱ्या जातीमध्ये लव्ह मॅरेज केली तर भावकी टाकून देते.
घर वाईट निघत, वाईट टाकी देत ना. नाते गोते धरीत नाही मग.
आणि गाव खेड्यामध्ये असं असतं की भावकीशिवाय माणूस राहू शकत नाही. जर तुमच्याकडे तेवढा पैसा असेल करोडोना, तर तुम्ही ते लव्ह मॅरेज वगैरे दुसऱ्या जातीत करू शकता, कारण भावकीची गरज नसते तेव्हा, कारण खूप पैसा असल्यावर टेन्शन नसतं.
हां. हां. आता भावकी टाकून देते आणि नाते गोते बनीत नाही लग्नाला.
हां, आणि ते परत एक जर पळून जाऊन लग्न केलं आणि दोघापैकी एक, हा परत एक मी सांगतो त्याविषयी की पळून पळून जाऊन लग्न करतात भरपूर जण, पळून जाऊन लग्न करते आणि त्याच्यातले एक जण जर गेलं, एक्सपायर झालं, तर दुसऱ्याला वांदे जाऊन जाते,
मग डबल यायचं कामच नाही आपलं मराठ्यात. नाही मग ते घरात येऊ देत नाही आणि दुसऱ्यात लग्न होत नाही.
घरात येऊ देत नाही, लग्न होत नाही, अशा पद्धतीनं.
ती एक जाणारी जाते आणि तिचे भाऊ बहीण राहते ना, तर मग त्याचे लग्न होत नाही ना.
हम्म. अशा पद्धतीनं म्हणजे आईचं म्हणणं होतं की तुमच्या पसंतीने करा, पण ते पण रिस्क आहे, दोन्ही पण तुमच्या रिस्कवरती करा.
हां.
तर असं डिस्कशन होतं, म्हणजे लव्ह मॅरेजला तो हा आहे, फक्त जातीतली पाहिजे.
हो, आपल्या मराठी धर्मातली पाहिजे.
ठीक आहे, मग चला. मग आता एक कमेंट आली होती, घ्यायला ये म्हणले होते मागच्या वेळेस, तुला सांगितलं होतं ना मी, कमेंट आली होती, तिनं परत कमेंट केली होती की घ्यायला ये, मी कुठेतरी काम करते.
मग जाईल मग अण्णा पाहुणे म्हणून दोन रोज कोण.
हो का. चला मग आता मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता थोडं शॉर्टमध्ये संपावं लागलं आहे कार्यक्रम. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आणि तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा.
हां.